Maharashtra चा अंतरिम अर्थसंकल्प आज राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. अंतरिम अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काही तरतुदी करण्यात आल्या आहेत. यामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत पाच लाख पन्नास हजार नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येणार आहेत. याचबरोबर इतर अनेक योजना व तरतुदी असल्याचे सांगण्यात आले. या अर्थसंकल्पाबाबत काहींनी समाधान व्यक्त केले तर काहींनी टीका केली. राज्य सरकारने निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडला आहे, म्हणून त्यांनी घोषणांचा पाऊस पाडला आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. याच मुद्द्यावर पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना एक मजेशीर किस्सा घडला. यावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोघेही खो खो हसले. मुख्यमंत्री पत्रकारांशी संवाद साधत असताना त्यांना प्रश्न विचारण्यात आला की उद्धव ठाकरेंकडून या अर्थसंकल्पाला केवळ घोषणांचा पाऊस असे नाव देण्यात आले आहे, त्यांच्या टीकेवर तुमचे उत्तर काय? यावेळी अजित पवार यांनीच प्रश्नाचा ताबा घेतला आणि म्हणाले, मी ज्यावेळेस त्यांच्या सरकारमध्ये होतो त्यावेळी मी असा अर्थसंकल्प केला की ते माझं कौतुक करायचे, फार छान आहे, फार छान आहे असे म्हणायचे. आता मी त्यांच्यासोबत नाही म्हणून ते असं म्हणत आहेत, याला काहीच अर्थ नाही. अजितदादांचे हे मजेशीर उत्तर ऐकून सोबत असलेले शिंदे आणि फडणवीस यांनाही हसू अनावर झाले. तसेच मागे उभे असलेले मंत्री शंभूराज देसाई हे देखील खो खो हसले. याच प्रश्नावरून देवेंद्र फडणवीसांनीही उद्धव ठाकरे यांची खिल्ली उडवली. महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या समोर एका कार्यक्रमात प्रांजळपणे सांगितलं की मला बजेट वगैरे मधलं काहीच कळत नाही, त्यामुळे त्यावर ते बोलू शकत नाहीत, त्यामुळे हे सारं लक्षात येतं, असं उत्तर देत फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचीच फिरकी घेतली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.